Nilesh Lanke आज दुपारी शरद पवार यांची साथ देणार आहेत, त्यांच्या गटात प्रवेश करणार आहेत अशी दाट शक्यता व्यक्त होते आहे. याच पार्श्वभूमीवर Nilesh Lanke यांच्या घरासमोर सध्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमा झाली आहे. आमदार Nilesh Lanke यांच्या घराबाहेर Tutari फुंकण्यात आली आणि Tutari हे शरदचंद्र पवार गटाचं पक्षचिन्ह आहे, त्यामुळे आमदार Nilesh Lanke आज दुपारी शरद पवार यांना पुन्हा एकदा साथ देतील, पक्षामध्ये प्रवेश करतील अशी दाट शक्यता व्यक्त होते आहे.
अखेर आमदार Nilesh Lanke यांच्या घरासमोर जो आहे तर तो तुतारीचा सूर जो आहे तर तो दणाणताना दिसतो आहे. आमदार Nilesh Lanke हे आज शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय नेमके आजचं नियोजन आहे? आज शरद पवार गटामध्ये Nilesh Lanke जे आहेत तर ते प्रवेश करणार आहे.
काही जो काही निर्णय असेल ते लोकनेते आमदार Nilesh Lanke साहेब ठरवतील. आम्ही कार्यकर्ते निर्णय घेण्या इतकं मोठे नाही, पण जे नगर दक्षिणच्या जनमताने आणि लोकांनी जे ठरवलंय ते नक्कीच साध्य होणार आहे.
काय एकंदरीत पुढची रणनीती असणार आहे लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये, कारण सुजय विखे आणि Nilesh Lanke यांच्यामध्ये लढत होईल अशी चर्चा जी आहे तर ती कुठेतरी होताना दिसते.
तर सर्व आम्ही आमदार साहेबाचे जे कार्यकर्ते आहेत, ते आम्ही जरी आमदार साहेब म्हटले आपल्याला खासदारकी लढवायची नाही, परंतु आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांना आग्रह करणार आहे की आपल्याला जे काय आपले जो गोरगरीब जनतेचे जे कामं आपल्याला जे इथून पाठीमागे झालेले नाहीत ते इथून पुढे आपल्याला सर्व गोरगरीबमध्ये कामं करायचे, त्याच्यामुळे तुम्ही निश्चित खासदारकी लढावी. आम्ही पूर्ण तुमच्या ताकदीनिशी या ठिकाणी तुमच्या पाठीमागे उभं राहणार आहे.
आज कुठेतरी Tutari जी आहे ते हंग्यामध्ये वाजताना दिसते, काय नेमकं याच्यातून सांगायचं आहे?
नेत्यांनीच घेतले पाहिजे. Tutari हे एक संस्कार आहे, Tutari एक अभिमान आहे. आणि आपण पाहिलं असेल एक ही लोप पावलेली कला एक महिना दीड महिन्यापासून ह्या महाराष्ट्राच्या गावागावात खेड्याखेड्यात गेलेली आहे आणि कधी कोणाला कोणता दिवस येईल हे सांगता येत नाही. आज तुतारीला दिवस आलेला आहे.
तुतारीचे दिवस आले तर मग पुन्हा एकदा Nilesh Lanke Tutari घेऊन या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरतील.
जनतेच्या मनात आहे त्याचं नक्कीच सोनं केलं जाईल.
एकंदरीत जर बघितलं तर स्पष्टपणे जरी कार्यकर्ते बोलत नसले तरी देखील कुठेतरी ही Tutari जी आहे तर ती Nilesh Lanke यांच्या घरासमोर वाजताना दिसते आहे. त्यामुळे दुपारी या संदर्भामध्ये चित्र जे आहे तर ते स्पष्ट होताना दिसेल. कॅमेरा पर्सन प्रसाद सह सुनील भोंगळ, ABP Majha, हंगा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.